नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चटपटीत खमंग असा आंबट गोड तिखट चवीचा कैरीचा टक्कू. हे पहा, विदर्भातील ही रेसिपी आहे आणि पारंपरिक रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती करू पाहूया. इथं मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि या कैऱ्या गावठी कैऱ्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून कपड्याच्या साह्याने पुसून घेतल्या आणि वरचा हा टोकाचा भाग आपण आता काढून घेऊया. हे पहा, याच्यामध्ये बऱ्यापैकी चीक असतो आणि हा आपल्याला घ्यायचा नाहीये. हे पहा, काढून घेतला आपण वरचा टोकाचा भाग आणि आता या कैरीची साल काढून घेऊया. कैरीची साल चवीला तुरट असते, त्याच्यामुळे आपण या टक्कूमध्ये घ्यायची नाहीये. टक्कू हा पदार्थ विदर्भातला आहे मंडळी, पारंपरिक पदार्थ आहे आणि त्यांच्याकडे सहसा हा तोंडी लावणीसाठी किंवा चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी केला जातो. तर चला आपण आज करून पाहूया. छान अशी याची साल काढून घेऊया सगळी. हे पहा, व्यवस्थित अशा साल काढून घ्यायची कैरीची आपल्याला. तोतापुरी कैरीचाही हा टक्कू केला जातो, त्याचाही छान होतो, पण मी गावठी कैरीचा करते कारण गावठी कैरी बऱ्यापैकी आंबट असते आणि आंबट तिखट आणि गोड चव फार छान लागते या टक्कूची. हे पहा, व्यवस्थित असं सगळ्या साली मी काढून घेतलेल्या आहेत दोन्ही कैऱ्यांच्या. आता आपण या कैऱ्या किसून घेऊया. हे पहा, छान अशा व्यवस्थित साली काढून घेतल्यात आपण. आता कैरी किसून घेऊया आपण. आणि हा टक्कू वर्षभर टिकण्यासाठी नाही ठेवत, 2-4 दिवसामध्ये हा संपवून टाकायचा असतो, जास्ती ठेवायचं नाही. कारण काय करणार आहे आपण, किसून घेतल्यानंतर त्या कैरीचं पाणी काढायचं नाही आपल्याला. ते जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये गूळ मेल्ट करून घ्यायचा आणि त्यालाच आपल्याला तडका द्यायचा. तेव्हा हा टक्कू जो आहे आंबट गोड चटपटीत फार छान लागतो. तर असं आपण आता किसून घेऊया किसणीच्या साह्याने आणि अशा लांब लांब छान लच्छेदार असा हा किसून घ्यायचा आहे. या जे किसणी आहे ही मोठी किसणी घ्या, म्हणजे मोठ्या होलची किसणी घ्या, म्हणजे हा छान असा किसला जातो कैरी. हे पहा, छान कैरी किसली जाते व्यवस्थित अशी. दोन्ही कैऱ्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. हे पहा, पूर्णपणे मी दाखवते तुम्हाला. ही आता कोय आहे कैरीची, ही आपल्याला वापरात नाही घ्यायची, ही टाकून द्यायची आहे. हे पहा, आणि करून पहा तुम्ही, हा अगदी तुमच्यासाठी जर मला वाटतं सातारा भागाकडे हा नवीन पदार्थ आहे, करून पहा तुम्ही, फार छान चवीचा होतो हा.
हे पहा, कैऱ्या आपल्या किसून झालेल्या आहेत आणि बाऊलमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. हे पहा, आणि पूर्ण एक बाऊल भरून आपली कैरी झालेली आहे. आता एक मिक्सिंग बाऊल घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये या कैऱ्या काढून घेऊया, किसलेली कैरी काढून घेऊया. आणि एक वाटी जर किसलेली कैरी आहे तर आपल्याला अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे, कारण या कैरीची चव बऱ्यापैकी आंबट आहे. गावठी कैरी आहे आपली, त्याच्यामुळे ही कैरी आंबट आहे. तर जास्ती आंबटपणा त्याचा नको राहिला म्हणून आपण गूळ घेऊया एक अर्धी वाटी. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. एक चमचाभर मीठ घेतलेलं आहे मी, कारण हे आंबट आहे आणि आंबटपणासाठी जो आंबटपणा कमी करण्यासाठी एक चमचा मीठ आणि अर्धा बाऊल आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हे पहा, गूळ मी किसून घेतलेला आहे आणि इथं गूळ किंवा साखर तुम्ही दोन्हीपैकी एक काहीही घेऊ शकता. दाखवते मी तुम्हाला. हे पहा, इथं छान किसलेला गूळ आहे आपण आणि हा गूळ घेऊया. मीठ तर आपण घातलेला आहे एक चमचा आणि हा गूळ आणि हा कैरीचा किस छानपैकी आपल्याला एकसारखा मिक्स करायचा आहे. जर तुमची कैरी कमी आंबट असेल, तोतापुरी कैरीला बऱ्यापैकी कमी आंबट असते, तर तोतापुरी कैरीसाठी एवढा गूळ वापरायची आपल्याला गरज नाही आहे. जर गावठी कैरी असेल तर गावठी कैरीसाठी तुम्हाला गुळाचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवा. हे पहा, आता हा गूळ आणि ही कैरी छान अशी मिक्स करून घ्यायची आपल्याला एकसारखी. कैरीला जे पाणी सुटतं आपल्या, त्या पाण्यामध्ये हा गूळ छानपैकी मेल्ट होतो. हे पहा, छान विरघळला जातो. अगदी बाहेर ठेवला तर हा टक्कू 4 दिवस छान टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तर तुम्ही याचा स्वाद 15 दिवस घेऊ शकता. छान असा चवीला लागतो. अगदी ज्वारीच्या भाकरीबरोबर फार सुंदर याची चव लागते. चपातीबरोबरही फार छान लागतो हा. हे पहा, छान चमच्याच्या साह्याने एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा मिक्स झालेला आहे. आता आपण काय करूया, झाकण लावून एक 5 ते 7 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. म्हणजे हा गूळ व्यवस्थित मेल्ट होतो याच्यामध्ये. हे पहा, छान गुळाचं पाणी होतं आणि मग आपण याला तडका करायचा आहे. झाकण लावायचं आणि एक 5 ते 10 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचा. आता इथं कडल्यामध्ये मी एक मोठी पळी तेल घेतलेलं आहे, मोठा चमचा. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे.
मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा असे 2 चमचे मी मोहरी घेतलेली आहे आणि ही जी मोहरी आहे ही छान आपल्याला तडतडून द्यायची आहे. जेव्हा मोहरी तेलामध्ये छान तडतडते तेव्हा या टक्कूला फार छान चव येते.
एकदम चक्रम माणूस.
1 चमचाभर मी हिंग घेतलेला आहे.
गेलं काही दिवसात चक्रमपणा.
5 ते 6 मेथी दाणे घेतलेले आहेत.
फारच आक्षेप.
आणि ही मोहरी छान जी आपले तडका आहे हा तडका छान तडतडला की अर्धा चमचा आपण हळद घ्यायची आहे.
ठीक आहे, सुवेल तर गोष्ट, पण त्याचं पेरे घेण्याचा तो बावळटपणा आणि बावळटपणा केला
आता आपण गॅस बंद करूया.
मोठेपणा सांगण्यासाठी त्यांनी काय काय दावे केले. आपण व्यापार बंद करण्यासाठी लोकांना धमकी दिली.
याच्यामध्ये अर्धा चमचा मी बेडगी मिरची पावडर घेतली आणि अर्धा चमचा तिखट मिरची पावडर घेतली.
दोन्ही देशांना करायला भाग पाडलं. त्यामुळे अमेरिकेचा कोसळला, त्याचा सगळा धुरळा उडाला.
हे पहा, आणि हे छान एकसारखं आपल्याला मिक्स करायचं आहे.
तो खाजगी संस्थेचा त्यांनी आता सुरुवात केली.
गॅस बंद केलेला आहे मी, कारण जे मसाले आहेत ते मसाले करपू नये म्हणून गॅस बंद केला.
मी मध्यस्थी केली फक्त मदत केल्याचं सांगतो. त्यांनी मी पलटी मारली.
आता 1 मिनिटासाठी मी गॅस लावणार आहे आणि 5 ते 7 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत.
विधानं खरं तर
त्या लसूण पाकळ्या आपल्याला या तडक्यामध्ये घ्यायच्या आहेत. हे पहा,
फक्त बोलायचं, नंतर पलटी मारायची.
लसूण पाकळ्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर पाहिजे असतील तर घ्या, नाही घेतल्या तरी हा टक्कू चवीला फार छान होतो.
त्यांचं सोशल मीडियावरचं वर्चस्व अतिशय सोशल मीडियावर कुठल्याही माणसाला जो कॉमन सेन्स असतो तो दुर्दैवाने
छान अशा ह्या लसूण पाकळ्या खरपूस अशा खमंग आपल्याला तडक्यामध्ये करून घ्यायच्या आणि हा चरचरीत असा तडका आपल्याला टक्कूला द्यायचा आहे.
ट्रम्प यांनी आयुष्यभर कोणी चाटा मारून गेलं
हा पहा, मस्तपैकी असं चमच्याने आपण एकसारखं करून घेऊया.
त्यामुळे जगभरात
आहे की नाही दिसायलाही जेवढा चटकदार हा टक्कू दिसतोय तेवढा चवीलाही तसाच लागतो हा. हा पहा, सुंदर चवीचा हा टक्कू होतो. आपल्याकडे आपण याला जशी काकडीची कोशिंबीर करतो तशी कोशिंबिरीप्रमाणे हा कैरीचा टक्कू आपल्याला करायचा आहे. सेम जी रेसिपी आहे ती कोशिंबिरीसारखी आहे, फक्त याला कैरीचा टक्कू असं विदर्भाकडे म्हटलं जातं. हे पहा, तडक्यामध्ये थोडंसं तडका पॅनमध्ये आपला तडका शिल्लक आहे त्याच्यामध्ये हे टाकून घेतलेलं आहे मी. आणि हे पहा, छान असा हा टक्कू आपला तयार झालेला आहे. अगदी कैरीची कोशिंबीर म्हणायला काहीच हरकत नाही आणि कैरीचा टक्कू म्हणायला काही हरकत नाही. हा पहा, हा पारंपरिक पदार्थ कैरीचा टक्कू आहे आणि हा तयार झालेला आहे. तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, फार छान चवीला लागतो हा. फ्रीजमध्ये ठेवला तर 15 दिवस फार छान टिकतो आणि वरती ठेवला तर 4 दिवसामध्ये संपवून टाका. आणि अशा प्रकारे तुम्ही करून पहा. मित्रमैत्रिणींना हा पदार्थ शेअर करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पुन्हा एकदा मी चमच्याच्या साह्याने दाखवते तुम्हाला. इतका चटकदार, खमंग, अगदी आंबट गोड तिखट चवीचा टक्कू मला वाटतं नक्कीच तुम्ही करून पाहावा, खाऊन पाहावा. रेसिपी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करावा. हे पहा, फार सुंदर झालेला आहे. आणि आता हा एक 5 ते 6 तासासाठी छान आपल्याला मुरून द्यायचा आहे. म्हणजे जो आपण तडका केलेला आहे तो तडका पूर्णपणे या कैरीमध्ये मुरून द्यायचा आणि मग अशा प्रकारे आपल्याला याचा स्वाद घ्यायचा आहे. दिसतोय की नाही चटकदार आपला टक्कू. आणि नावही एवढं छान आहे या पदार्थाचं की ऐकल्यासरशी खावासा वाटणारा असा करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.